ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विरारमधील पेट्रोल पंपाचे मालक रामचंद्र खाकराणी यांच्या हत्येप्रकरणाचा उलगडा झाला असून गुन्हे शाखा दोनच्या पोलिसांनी या प्रकरणात पेट्रोल पंप मालकाच्या वाहन चालकासह दोन जणांना अटक केली आहे. चोरीच्या उद्देशाने ही हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालं असून आरोपींनी चोरलेले पाच लाखांचे घड्याळ, दहा लाखांची अंगठी व रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. पंचवीस ऑगस्टच्या दिवशी नेहमीप्रमाणे खाकरानी आपल्या पंपावरून घरी जाण्यासाठी निघाले असताना वाहन चालकाने त्याच्या दोन साथीदारांसह खाकराणी यांची गाडीतच गळा दाबून हत्या केली होती. आरोपी गुजरात, उत्तर प्रदेश मार्गे नेपाळला फरार झाले होते. चोरी केलेला मुद्देमाल विकण्यासाठी गोरखपूर येथे येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा दोनच्या पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली आहे.
तारखेला, मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोल पंप मालक जे मयत आहेत रामचंद्र गुरुमगदास काकरानी यांचा मर्डर झाल्याची बातमीवरून नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सी आर नंबर चारशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चाळीस दोन, एकशे तीन एक, तीनशे नऊ दोन आणि दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता, जेणेकरून ज्याच्यात किडनॅपिंग, जबरी चोरी आणि मर्डरचे सेक्शन्स दाखल करण्यात आलेले होते. हा जो प्रकार झाला होता त्याच्यानंतर साधारण सोळा दिवसानंतरनं हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. यामध्ये क्राईम ब्रांचचे आमचे दोन पथक आपण स्थापन केले होते. सेंट्रल युनिटचे पी आय राग आणि युनिट टूचे पी आय रणवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन अधिकारी आणि जवळपास आठ कर्मचारी आपण या डिटेक्शनसाठी आपण लावलेले होते. आणि अथक परिश्रमानंतरनं सोळा दिवसानंतरनं आपण ह्या गुन्ह्यातील दोन आरोपी मुकेश खूपचंदानी जो ड्रायव्हर होता, मैताच्या कारवरती जो ड्रायव्हर होता, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार उल्हासनगर, तसेच त्याच्यासोबतचा एक साथीदार अनिल राजकुमार उर्फ नेपाली मल्ला उर्फ थापा, जो मुंबईमध्ये इथं बोरिवलीमध्ये राहायचा आणि मूळचा जो आहे तो नेपाळचा आहे, अशा दोन लोकांना आपण गोरखपूर उत्तर प्रदेश येथून आपण त्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवलेले आहे. आणि त्यासोबत मैताची जी अंगठी होती, जी डायमंडची अंगठी होती, त्यासोबत ओमेगाचं जे वॉच होतं आणि मैताचे साधारण दीड लाख रुपये चोरीला गेले तर त्यातले सतरा हजार रुपये रिकव्हरी करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेले आहे. असं एकूण पंधरा लाखाच्या सुमारे मुद्देमाल देखील आपण आतापर्यंत रिकव्हर केलेला आहे.
सर, यांनी मर्डर का कशासाठी केला होता आणि याच्याकडे क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का?
दिनांक पंचवीस तारखेला मयत हे उल्हासनगरवरनं विरार येथे त्यांचं पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवरती ते दर आठवड्याला चक्कर मारतात. तर त्या निमित्ताने ते तिथे आले होते आणि त्यांनी पेट्रोल पंपची कॅश घेतलेली होती आणि त्यानंतर मग ते परत उल्हासनगरला जाण्याकरिता निघाले. रस्त्यामध्ये त्यांनी जो ड्रायव्हर होता, जो आरोपी होता, त्यांनी हे जे दोन साथीदार होते त्यांना मांडवीच्या हद्दीतून त्यांना पिकअप केलं आणि ते गाडीत बसले आणि त्याच्यानंतर ना त्यांनी मैताला रुमालाने स्ट्रँग्युलेट करून त्याला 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 मारहाण करून त्यांचा मृत्यू घडवून घेतला आणि त्यानंतरनं मग त्याची अंगठी आणि घड्याळ आणि पैसे असं घेऊन ते गुजरात मार्गे गुजरात, इंदोर आणि तसंच उत्तर प्रदेश कानपूर, मग गोरखपूर मार्गे ते नेपाळला पळून गेले होते. आपण सोळा दिवस पूर्णपणे त्यांच्या मागावरती होतो आणि जेव्हा आपल्याला कळालं की ते जे सोन्याची जी अंगठी होती ते विकण्यासाठी ते गोरखपूरला येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आपण गोरखपूरमध्ये ट्रॅप लावून आपण आरोपींना आपण ताब्यात घेतलेले.
आरोपी यांचं बॅकग्राऊंड का?
मर्डर
त्यातला जो मयत आहे, सॉरी आरोपी जे ड्रायव्हर आहे त्याच्यावरती बरेचसे चोरीचे, त्याच्यानंतरनं इतर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर, भिवंडी, मुंबईमध्ये पण त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यासोबतचे जे दोन साथीदार आहेत तर एक फरार आहे आणि अजून एक जो आपण अटक केलेला आहे त्याची माहिती आपण नेपाळ पोलिसांकडनं घेत आहोत.
सर, मर्डर नियोजनबद्ध करण्यात आला होता की अचानक घडवण्यात आला?
नाही, नियोजनबद्ध पद्धतीने
यापूर्वी पण मर्डर केलेले का?
अजून तरी आपल्याकडे तशी माहिती नाही आहे. आपण त्यांचं पोलीस कस्टडी घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यास कळून येते.
सर, हे दो, दोन दोन जो साथीदार होते त्यांचा बॅकग्राऊंड काय?
ते बेसिकली सेंटरिंग काम करायचे आणि मुंबईला इथे सेंटरिंग कामसाठी ते बोरिवलीमध्ये राहायची माहिती मिळालेली आहे आणि ते मूळचे नेपाळचे असल्याची माहिती.
किती दिवसाची कस्टडी?
आता आपण त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आपल्याला कस्टडी.
माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांचचे दोन पथक स्थापन करण्यात आले होते. पी I Ranaware आणि पी I राग यांच्या युनिटचे ए पी I Kamble आणि ए पी I Bendre असे दोन ऑफिसर्स आपण स्पेसिफिकली याच्यासाठी या गुन्ह्यासाठी आपण लावले होते. त्यासोबत जे कर्मचारी आहेत त्यापैकी हेड कॉन्स्टेबल पाटील, कोरे, ठाकूर, संधू मागाडे तसेच आमचे सायबर चे देखील संतोष चव्हाण, त्यासोबत उत्तर प्रदेश एस टी एफचे तेथील स्थानिक अधिकारी व कर्मचारी यांनी देखील आम्हाला ह्या संपूर्ण पंधरा ते सोळा दिवसाचा जो तपास होता त्याच्यामध्ये आम्हाला आरोपींना अटक करण्यासाठी आम्हाला ह्या संपूर्ण टीमने मेहनत घेतली होती आणि यू पीच्या एस टी एफने देखील आम्हाला पूर्णपणे सहकार्य केले होते.
Bureau report, Swanand media.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.